हां नमस्कार कालचा विषय अपूर्ण राहिला होता आपला एक भाऊ आहेत त्यांनी विचारलं होतं की किडनी स्टोन मुतखड्यासाठी आयुर्वेदामध्ये काय उपचार आहे तर अगदी सोपा उपचार आहे फार काय ऑपरेशन वगैरे हो करायची त्याला आवश्यकता हो नाही आहे आपल्याकडं बघा टंटणी असते टंटणी बॉटनिकल नाम आहे त्याचं लँटना कॅनरा तर काय करायचं आहे टंटणीची ना पानं दहा ते पंधरा पानं आपल्याला सकाळी पण खायचे आणि संध्याकाळी पण चावून चावून खायचे एक आठ ते दहा दिवस असा उपचार केला तर आपला भूतखडा आता पुडून जात असतो त्यांनी सांगितलं होतं चार एम एमचा मुत भूतखडा आहे ते चार एम एमचाच नाही दहा एम एमचा जरी खडा असला तरी पण तो निघून जातो काही ऑपरेशन करायची गरज नाही आहे फुकटचा इलाज आहे मोफतचा इलाज आहे आणि तणटणिगीची पानं खाल्ल्यामुळं कॅल्शियम शरीरामध्ये मजबूत होतं रक्त पण वाढतं मग तो पण एक बोनस बेनिफिट आहे त्याच्यामुळे ना काय भी भीती बाळगायचं काही कारण नाही आहे बिंदास्तंटणीची पानं फक्त टंटणी काय करायची रस्त्याच्या कडाची घ्यायची नाही जास्त करून शक्यतो फार असं थोडंसं झाडा जुडपांमध्ये असेल असं झाड घ्यायचं आहे आपल्याला जाड़ा। त्याचबरोबर आता नक्की आपल्याला जाणून घ्यायचं आहे की हे झालं मुतखडा बाहेर पडायचं कारण परंतु ते कशामुळं होतं किडनी स्टोन कशामुळे होतो हे जाणून घेणं फार गरजेचं आहे कारण भविष्यामध्ये होऊ नये आमचा पण प्रवास चालू आहे थोडासा आवाजात अडथळा येत असेल तेवढं समजून घ्या आता बघा हजारो लाख वर्ष आहे ना मानव या पृथ्वीवरती आहे परंतु आहे ना ही समस्या कधी आलेली नाही आहे कारण हे दगड माती जी आहे ना काळी कचरा हा आपल्या किडनीला माहिती आहे शरीराला माहिती आहे परंतु आता जे न पाचणारे घटक आहेत कुठले आहेत घटक बघा जे आपण त्याला रासायनिक खताचा अतिवापर वापर किंवा स्टील धातू वापरतो प्लॅस्टिक धातू वापरतो तो धातू वापरल्यानंतर आहे ना थोडा थोडासा त्याचा भाग आहे ना हा आपल्या शरीरामध्ये जात असतो आणि त्या आपल्या शरीराला आहे ना ह्या गोष्टी माहीत नाही आहेत त्याच्यामुळं किडनी स्टोन होत असतो लक्षात ठेवा प्लॅस्टिक हा मानवनिर्मित आहे किंवा आपले जे इतर धातू आहेत की त्याच्यामध्ये तांबा असेल सोना असेल कांसा असेल पितळा असेल हे ना सर्व धातू किडनीला पहिल्यापासून माहिती आहेत परंतु जे माहीत धातू नाही आहेत ना त्याच्यामुळं किडनीमध्ये ना फिल्टरेशन त्याचं होऊ शकत नाही आहे किडनी त्याला फिल्टर करू शकत नाही आणि जो घटक किडनी फिल्टर करू शकत नाही तोच घटक आहे ना किडनीमध्ये अटकला जातो आणि त्याला किडनी स्टोन मानतात किडनी स्टोन म्हणजे काही दगड नाही आहे किंवा माती नाही आहे दगड आणि माती आहे ना किडनी सहज प्रकारे ना ती फिल्टर करू शकते कारण ती हजारो वर्षे किडनीला आपल्या शरीराला आहे ना तर माहिती आहे त्यामुळं त्याच ते शरीरात गेल्यामुळं कुठल्याही प्रकारचं किडनी स्टोन होत नाही आहे दुसरं म्हणजे काही लोकांचा प्रश्न येईल की ह्या ह्याचा अनुभव कुणी घेतला आहे का आपले सहकारी विठ्ठल मोरे त्यांचा दहा एम एमचा किडनी स्टोन